नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड कशी केली पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्त उत्पन्न कसे मिळेल याच्याविषयी आपण सविस्तर मार्गदर्शन, जे की अनुभव शेतकरी आहेत कांदा लागवडमध्ये कमीत कमी दहा ते पंधरा वर्षापासून कांदा लागवड करते, कुठली पद्धत वापरली पाहिजे जास्त करून आपल्याला कांद्याचं उत्पन्न मिळवणं, त्याचबरोबर आपल्या मार्केटला जास्त भाव मिळाला पाहिजे आणि कांद्याची क्वालिटी कशी चांगली येईल यासाठी आपण कसं काय काळजी घेतली पाहिजे कांदा लागवडची याविषयी आपल्याला सविस्तर मार्गदर्शन. नमस्कार, आपलं नाव सांगा पूर्ण,
नमस्कार. माझं नाव दिनकर भास्कर पाटील, मुक्काम पोस्ट केमवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ ऐंशी पंचेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
बरं, आम्हा सर्व शेतकऱ्यांना कांदा लागवड कशी केली पाहिजे याविषयी थोडं मार्गदर्शन करा मला.
कांदा लागवड आता तुम्ही बघत आहात बाईट मध्ये मागं आहे ही सरी आणि सरीला तुटी पद्धत केलेली आहे. मजुराचा प्रॉब्लेम आहे भरपूर आता, त्याच्यामुळे दारादाराला मजूर दिवस पळीत काय नाही, पण रात्री येत नाहीत, त्याच्यामुळे ही पद्धत केलेली आहे.
हम्म येत नाहीत. हा
या पद्धतीनं पाणी द्यायला येतंय, सरी चांगली व्यवस्थित भिजत जाते.
हम्म किती बाय किती वर सरी आहे तुमची?
ही एक फुटाची सरी आहे.
एक फुटाची सरी आहे.
हम्म
त्यानुसार तुम्ही ड्रिपच्या नाळीने आपलं हे केलेलं आहे, म्हणजे पाईप टाकून हे केलेलं आहे.
हा, पाईप टाकून तोट्या केलेल्या आहेत,
म्हणजे कमी शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या सगळ्यांना लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला कांद्याला कांद्या पिकाला पाणीच भरपूर चांगलं लागतंय, जास्त पाणी लागतंय.
पाणी लागत आहे.
जर आपण जर ह्याला जर आपण अशा पद्धतीने केलं की मजुराच्या जर तुटवडा असेल अशा प्रकार जर तंत्रज्ञान वापरलं तर शंभर टक्के आपल्या कमी रिझल्ट चांगले.
हा, नाही नाही चांगला रिझल्ट चांगला भेटतो.
आता कांदा पेरलेला चांगला का बेडवर केलेला चांगला?
आता ही पद्धत लावलेली चांगली आहे बरं का, बेड आणि ही दोन्ही एक एक नंबर आहेत पद्धत.
एक नंबर.
आता मजुराच्या प्रॉब्लेमसाठी काय काय पेराला आता काय झाले अडचणीमुळे मजुराच्या पेरणीकडे जास्त शेतकऱ्याचा कल झालाय,
हा हा बरं, आता तुम्ही
पण लावण सरासरी ॲव्हरेज बसतोय चांगला, तीनशे साडेतीनशे बॅग पर एकरी बसते आम्हाला.
पर इकडे भेटते.
हा,
बरं, अजून पेरणीपेक्षा ही कांदा चांगल्या पद्धत आहे का? आता माल कसा निघत याचा?
ही पद्धत चांगली आहे.
माल कसा निघतो याचा?
हा, माल एक नंबर सुपर निघतोय.
माल माल
माल ह्या तुटी पद्धतीने नासत नाही, डॅमेज होत नाही ह्याच्यानं.
नासत नाही, डॅमेज असं पाणी कमी लागतं, पाणी जास्त.
हा, पाणी कमी लागत.
शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर बेडवर जर केलं तर या काकाचा अनुभव भरपूर आहे शेतीमध्ये. जर तुम्हाला जर त्यांना विचारायचं तर विचारू शकता.
हा,
अशा प्रकारे कांदा लागवड करा. आता ही मजूर भरपूर लागवड करत तुम्हाला दिसत कांदा, आणि बघितलं कांदा जर एक क्वालिटी एक नंबरचा माल असणार आहे, एक नंबर दोन नंबरचा माल येत असेल तुमचा कांद्याचा.
एक नंबर दोन नंबर
आता तुम्हाला मार्केट कुठलं पडतं जवळ कांद्याचं?
मार्केट आम्हाला सोलापूर इथनं अठ्ठावीस किलोमीटर बसते, पण आम्ही बेंगलोरला जातो, हैदराबाद आणि बेंगलोर.
बेंगलोर मार्केट. बरं, कांदा जे आता पीक आहे ही परवडणार पीक वाटतंय का तुम्हाला?
हा,
मी
आता मजुराच्या ह्याच्यामुळे थोडं घाट्यात आहे कांदा पीक, पण काय करायचं आता, दुसरं सोयाबीन इतर पिकापेक्षा बरं आहे म्हणाच.
बरं आहे कांदा पीक.
हा,
मग शेतकरी मित्रांनो, जर कांदा पिका जर तुम्ही असेल आता फवारणी वगैरे याचा खर्च धरून, एकरी खर्च धरून कांदा पिकाचा परवडणार पीक वाटतंय तुम्हाला?
हम्म नाही नाही तसा खर्च काढल्यावर तर मग काहीच येत नाही, पण आता शेतकरी आहे आपला, शेतकऱ्याला दुसरा पर्याय नाही,
हम्म यासाठी कांदा लागवड केली पाहिजे.
कांदा लागवड करावी.
अशा प्रकारे जर तुम्ही कांदा लागवड करत असाल शेतकरी पारंपरिक जर तुम्ही कांदा पद्धत करा, पेरणी करत असता, आता पेरणीपेक्षा बेड कुठला किती लागण बियाणं ह्याला तुम्हाला?
कोणतं एकरी दीड ते दोन किलो लागणे लागत आहे.
एकरी बियाणं किती लागते ना लागणीला?
दीड किलो म्हणजे उगवण क्षमतेवर असतंय, दीड किलो सव्वा किलो लागण निघत उगवणावर बियाच्या.
बेडवर कर उगून. हम्म आता कुठलं वाण वापरतो तुम्ही जास्त करून?
मी आता ही फुले समर्थ वापरले.
फुले समोर.
हा, ह्याच्या अगोदर पंचगंगा वापरत होतो, पण पंचगंगा काय व्हायला लागलं, उन्हानं जरा टेम्परेचरनं तर क्वालिटी डाऊन निघा लागली.
क्वालिटी डाऊन येतं. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही कांदा लागवड करू शकता. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आणि चांगला क्वालिटी माल मिळेल. आता या काकाने नंबर दिला आपल्या चॅनलच्या मार्फत, त्यांना कॉल करून विचारू शकता कांद्यावर जर तुम्ही लागत असाल. अशा प्रकारे सगळ्यांनी कांदा लागवड करा, जेणेकरून आपल्याला एक नंबरचा माल येईल आणि चांगली क्वालिटी मिळेल आणि जास्त नफा मिळेल कांद्याचा. अशा प्रकारे सर्वांनी आपल्या कांदा लागवड केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जास्त उत्पन्न. आपल्या काकाने आपल्या सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला भरपूर असा सल्ला दिला, माहिती दिली, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. तसंच आपल्या सर्व शेतकरी बांधवांचाही धन्यवाद.